अहमदनगर न्यूज भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली मिर्झेतील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाबदीन शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी मोरे व भीम आर्मीचे शिराज शिकारी यावेळी उपस्थित होते यावेळी जयलाबदीन शेख म्हणाले की भारत देशाला अहिंसेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य प्राप्त करून दिले मिठाचा सत्याग्रह असो चळवळ असो गुजरात आंदोलन असो या सर्व आंदोलने यशस्वी करून इंग्रजांना भारत सोडण्यास भाग पडले व देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींचा फार मोठे योगदान आहे आज भारत देशाला खऱ्या अर्थाने महात्मा गांधीजींचे विचारांची अत्यंत गरज आहे जगात भारत देशाची ओळख ही महात्मा गांधीजींचा देश म्हणून परदेशात भारताला ओळखले जाते म्हणून महात्मा गांधी जरी ते आपल्या थयात नसले तरी त्यांचे विचार आजही प्रत्येक भारताच्या जनमानसात आहे असे यावेळी जयलाबद्दीन शेख यांनी जयंतीनिमित्त म्हणाले आहे पुष्पकांच्या पुष्प हार घालून अर्पण करण्यात आले गांधीजी महात्मा गांधी यांचं एक सांगायची गोष्ट म्हणजे असं आहे लाठी नाकाठी हातामध्ये घेते अहिंसेच्या मार्गाने संपूर्ण देशाला श्वासन मिळवून देण्यासाठी फार मोठं योगदान आहे म्हणून या देशाच्या त्या काळामध्ये यांना राष्ट्रपिता हा पदवी देण्यात आली तर जनतेतून ही पदवी त्यांना मिळालेली आहे कारण देशाचा मे मिठाचा सत्याग्रह असेल गुजरातचा असं असहकारी चळवळ असेल भारत सडे जाव आंदोलनचं आहे तर संपूर्ण आंदोलनमध्ये महात्मा गांधी यांना संपूर्ण देशातील तरुणापासून म्हातारापासून बांधापासून गावापर्यंतच्या प्रत्येक नागरिकांना रस्त्यावर उतरून या देशामध्ये श्वसन मिळून गेले आणि ब्रिटिशांना सोडोखी पडो करून दिला आणि देशाला स्वतून मिळून दिलेलं आहे यांचं फार महत्त्व आहे म्हणून आज प्रत्येक भारताच्या नागरिकाला आज खऱ्या अर्थाने आज गांधीच्या वि गा महात्मा गांधी यांच्या विचारांची फार गरज आहे आणि प्रत्येक तरुणाने महात्मा गांधीचे यांचे विचार अंगीकारले पाहिजे आज देशामध्ये दे दोन ऑक्टोबर हे दिवस अहिंसा दिवस म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो जय हिंद जय महाराष्ट्र जय Smart Ahmad Nagar News.